बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
शहापूर तालुक्यातील कुमार ओमकार तुकाराम तारमाळे याची I P L दोन हजार सव्वीसमध्ये सनराईज हैद्राबाद संघात निवड. शहापूर तालुक्यातील शेरेगावचा सुपुत्र, सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील ओमकार तारमाळे याची I P L दोन हजार सव्वीसमध्ये सनराईज हैद्राबाद संघात निवड झाली आहे. त्याची निवड झाल्यानंतर त्याचे आज सामाजिक कार्यकर्ते प्रभाकर थोरात, किशोर खाटेघरे, पत्रकार निलेश विशे व सहकारी यांनी निवासस्थानी भेटून अभिनंदन करून त्यास पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्याने केलेल्या या यशामुळे त्याचे शहापूर तालुक्यातून सर्वत्र कौतुक होत आहे. तसेच त्याला सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच निवासस्थानी जाऊन विविध स्तरातून त्याचे अभिनंदन केले जात आहे. ओमकार, तुझं I P L दोन हजार सव्वीस साठी सनराईज हैदराबाद या टीम मधून सिलेक्शन झालेले आहे. सर्वप्रथम शहापूर नववाहिनी न्यूजच्या वतीनं तुझं मनपूर्वक अभिनंदन करतो. काय सांगशील या संदर्भात?
खूप चांगलं वाटतंय. अं, पहिला शहापूरचा आहे मी, तर एवढं प्रेम मिळतं सगळ्यांकडून, खूप चांगलं वाटतं. काहीतरी मोठं करायचा प्रयत्न करला होता.
आपल्यासोबत ओमकारचे वडील आहेत. दादा, काय सांगाल?
काय आहे, अशा सर्वसामान्य घरातून म्हणजे स- परिस्थितीतून माझा पोरगा तिथपर्यंत पोचला, हे माझ्यासाठी म्हणजे सुवर्ण संधी आणि खरोखर परमेश्वराची कृपा म्हणून तिथपर्यंत माझा त्याची मेहनत आणि अं, त्याच्या मेहनतीला फळ उभं राहिलं.
धन्यवाद.